Audio Jungle. Audio Jungle.
भारतातील रो हाऊस हा वाढता शहरी कल आहे. रो हाऊस म्हणजे काय? ते व्हिला किंवा टाउनहाऊसपेक्षा वेगळे कसे आहे? त्यांचे फायदे आणि बरेच काही. हे तुम्ही विचार करत असाल तर पहा. मोठ्या घरात वाढलेल्या अनेक लोकांसाठी apartment मध्ये जाणे हा धक्कादायक अनुभव असू शकतो. अशा प्रकारे भारतातील रो हाऊसमध्ये राहणे हे अनेक लोकांचे स्वप्न पूर्ण झाल्यासारखे दिसते. सर्व प्रमुख भारतीय शहरांमध्ये मर्यादित जमीन उपलब्ध असल्याने अनेक मालमत्तेची किंमत गगनाला भिडल्याने स्वतःचे घर बांधणे खूप कठीण आहे. इथेच रो हाऊस चित्रात प्रवेश करतात. अनेक भारतीय शहरे आणि शहरांच्या उपनगरांमध्ये रो हाऊस हे जाण्यासाठीचे मानक बनत आहे. लोकसंख्येच्या मोठ्या भागाने हे नवीन मानक निवडले आहे, जे त्यांच्या स्वतःच्या पुरेसा श्वासोच्छवासाच्या जागेसह सांप्रदायिक जीवनाची तत्त्वे एकत्र करते. वाजवी ते विलासी खर्चासह उपलब्ध पर्यायांची संख्या देखील वाढत आहे. तुम्हाला या नवीन ट्रेंडबद्दल उत्सुकता आहे का? चला सुरू करूया. भारतातील रो हाऊसेस. रो हाऊसेस म्हणजे काय? त्याची उत्पत्ती, त्याचे फायदे, रो हाऊसचे विविध प्रकार आणि ते व्हिला किंवा टाउनहाऊसपेक्षा वेगळे कसे आहेत ते आपण पाहतो. भारतातील रो हाऊसबद्दल सर्व जाणून घेण्यासाठी पहा. रो हाऊसची व्याख्या काय आहे? रो हाऊस हा टाउनहाऊसचा एक प्रकार आहे, जो केवळ एकाच कुटुंबासाठी तयार केला जातो आणि इतर युनिट्ससह सामायिक केलेली भिंत असते. रो हाऊसमध्ये सौंदर्यदृष्ट्या सुंदर डिझाईनसह बऱ्यापैकी सुसंगत आर्किटेक्चरल फ्रेमवर्क असते. तथापि, सर्व युनिट्सचा दर्शनी भाग समान असतो. टाउनहाऊसच्या विरुद्ध, नावाने दर्शविल्याप्रमाणे एका ओळीत घरे रचलेली आहेत, ज्याची रचना वेगळी आहे. विविध आवडी आणि बजेटमध्ये बसण्यासाठी अंतर्निहित डिझाईनसह ही अधिक किफायतशीर निवड आहे. रो हाऊसच्या उत्पत्तीच्या मागे. रो हाऊसला काही ठिकाणी टेरेस्ड हाऊस म्हणूनही ओळखले जाते. या शैलीच्या पहिल्या इमारती 16व्या शतकाच्या आसपास युरोपमध्ये बांधल्या गेल्या. इंग्लंड, वेल्स, ऑस्ट्रेलिया, उत्तर अमेरिका आणि लॅटिन अमेरिकेत ही मोठ्या प्रमाणावर वापरली जाणारी निवासी रचना होती. पॅरिस, फ्रान्समधील प्रसिद्ध प्लेस डेस वोस्गेस ची स्थापना 1605 मध्ये झाली आणि रो हाऊस बांधण्याच्या सर्वात जुन्या उदाहरणांपैकी एक आहे. ही वास्तू, ज्याचे भाषांतर व्हॉस्गेसची ठिकाणे असे होते, ते किफायतशीर पेक्षा अधिक भव्य होते आणि समाजाच्या वरच्या कवचाला आकर्षित करण्यासाठी डिझाइन केले होते. पॅरिसमधील real estate डेव्हलपमेंट आणि शहर नियोजनाच्या बाबतीत प्लेसेस डेस वोस्गेस ने उच्च स्थान मिळवले आहे. मुख्यतः एकसारखे रंग आणि स्थापत्यशैलीसह उच्चभ्रू आणि महिलांना पुरविले जाते.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.